नमस्कार मित्रांनो, भारताकडून युद्धाच्या हालचालीला वेग निर्माण झालेला आहे, कारण केंद्र सरकारने सर्व राज्यांना उद्या मॉक ड्रिल करण्याचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये जवळपास देशातले 295 जिल्ह्याचा समावेश आहे, तर महाराष्ट्रातील 16 जिल्ह्याचाही यामध्ये समावेश करण्यात आला आहे. 22 एप्रिल 2025ला जो दहशतवाद्याकडून पहलगाम काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्याच्या प्रत्युत्तरात आपल्या सरकारने पाकिस्तानचं पाणी बंद करून आणि त्यांचा विजा रद्द करून जे काही उत्तर दिलं होतं, त्यानंतर जनसामान्यापासून ते देशपातळीवर सर्व देशांना भारत यापुढं युद्धामध्ये कसं प्रत्युत्तर देईल याच्या चर्चा खूप रंगलेल्या होत्या. त्या चर्चेचं किंवा त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून उद्या भारताने म्हणजे 7 मे या दिवशी देशभरातील 295 जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्वांना वाटते की मॉक ड्रिल म्हणजे काय? तर थोडक्यात जाणून घ्यायचं म्हणजे मॉक ड्रिल म्हणजे युद्ध सराव. जर समजा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर सामान्य नागरिकांनी काय करायचं आणि सुरक्षा यंत्रणेने काय करायचं याचा थोडक्यात आढावा किंवा सराव म्हणजेच मॉक ड्रिल होय. सर्वच जनसामान्यामध्ये मॉक ड्रिल म्हणजे काय ही भीती निर्माण झालेली आहे. पण हे भ्यायचं भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी काही नाही आहे की जे काही हवाई हल्ले होतात त्यापासून कसं संरक्षण करायचं या मॉक ड्रिलमध्ये सांगितलं जातं की ज्यावेळेस समजा हवाई हल्ला होतो त्यावेळेस सामान्य नागरिकांना सुरक्षित स्थळी कसे जायचं, खुल्यावर न राहता. जसं आपण भूकंपामध्ये पाहतो, ज्यावेळेस भूकंपाचे म्हणजे होत असतो त्यावेळेस आपण सुरक्षित जागी जातो, त्याप्रमाणे आपल्याला इथे सुरक्षित जागी जायचं आहे. तिथे एक सायरन वाजलं जाईल पहिलं. ते पहिलं सायरन वाजल्यानंतर की आपण जाणून घ्यायचं आहे की तर जवळपास हवाई हल्ला होणार आहे. त्यानंतर आपण सुरक्षित स्थळी जायचं आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटानंतर दुसरं सायरन वाजेल. ते सायरन वाजल्यानंतर समजून घ्यायचं की आता तो जवळपास हवाई हल्ला होऊन गेलेला आहे किंवा होणार नाही. त्यानंतर आपण बाहेर निघू शकतो. अशा प्रकारचे एक दोन प्रकारचे सायरन वाजले जातात. ते उद्या म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सराव आहे त्या जिल्ह्यामध्ये सांगितले जाईल, माहिती सांगितली जाईल. तर आपल्या महाराष्ट्रात जाणून घ्यायचं झालं तर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, मनमाड अशा इत्यादी 16 ठिकाणी उद्या या मॉक ड्रिलचा सराव होणार आहे. एकंदरीत अशा चर्चा पाहता की उद्या जर युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर सामान्य जनतेपासून ते सुरक्षा यंत्रणेपर्यंत काय करायचं याचा सराव होत आहे. म्हणजे जवळपास होत होते की जर उद्या पुढे चालून युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळं या मॉक ड्रिलचा निर्णय उद्या देशभरात होईल.
मॉक ड्रिलमध्ये ब्लॅकआउटही केलं जातं. ब्लॅकआउट म्हणजे रात्रीच्या टायमाला पूर्ण देशभरात लाईट बंद केली जाते. कारण कसं, ते दहशतवादी किंवा समोरचा विरोधी देश अशा ठिकाणचा हल्ला निवडत असतो की ज्या ठिकाणी जास्त माणसं असतील. जर लाईट बंद केली तर दिसणार नाही की या ठिकाणी शहर आहे किंवा या माणसं वस्ती असलेली जागा आहे. त्यामुळं लाईट बंद करतात, त्याला ब्लॅकआउट देखील म्हणतात. तरी उद्यापासून ज्या जिल्ह्यामध्ये मॉक ड्रिलला सुरुवात आहे, त्या सर्व शासकीय नियमाचा सर्वांनी पालन करावे ही विनंती. धन्यवाद.